नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज होता संडे आणि आम्ही छान मस्त मिनी वृंदावनची टूर करून आलेलो आहोत. आणि कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की चॅनलला जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा. मी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या व्हिडिओची लिंक देईन. सो नक्की आमचा मिनी वृंदावनच्या टूरचा व्हिडिओ बघा, खूप छान होतं आहे मिनी वृंदावन आणि फॅमिलीसाठी तर परफेक्ट ठिकाण आहे, जवळच आहे. सो नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. सो हा मी जो नाईट ड्रेस घातला आहे तो मी मागवलेला ॲमेझॉनवरून आणि खूप छान कॉटन कम्फर्टेबल आहे एकदम. एम साईज मागवलेली, माझी परफेक्ट साईज एम साईज आहे. सो खूप मस्त आलेला आहे. मी इकडे त्याचा फोटो देते आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक पण देईन. खूप मस्त कम्फर्टेबल ड्रेस आहे. सो बघू शकता, पॅन्ट थोडीशी मी कट करून अल्टर करून घेतली आहे, कारण की माझ्या खूपच पायाखाली चाललेली आणि आपली हाईट काय एवढी मोठी नाही आहे. सो थोडीशी कट करून घेतली आहे, बाकी एकदम परफेक्ट आहे. टी शर्टला काही करायची गरज नाही लागली आणि मटेरियल पण खूप छान कॉटन आहे आणि रिजनेबल आहे. सातशे सातशे की तर मला एक्झॅक्ट नाही, साडेसातशे आठशेपर्यंत आहे याची प्राईस. सो नक्की बघा, आवडला असेल तर घेऊ शकता. ऑफकोर्स मॅक्सी वगैरे तर आहेच घरी घालायला, पण तर मी व्हिडिओज वगैरे बनवते त्याच्यामुळे मी मॅक्सी मॅक्सी मी तशी पण कमी घालते, मला शॉर्ट्स वगैरे घालायची सवय आहे. पण आता व्हिडिओज वगैरे बनवते त्याच्यामुळे थोडं मी नाईट ड्रेस वगैरे प्रेफर करते, कारण की अगदीच मॅक्सी चांगली नाही वाटत म्हणून आणि शॉर्ट्स पण नाही चांगले वाटत. सो म्हटलं असं थोडं फुल लेंथवाला नाईट ड्रेस घ्यावा, त्याच्यामुळे मी ह्या हे घेतलेलं आणि खूप छान आहे. नक्की त्याची लिंक देते मी. मी ना यावेळेला बड्डेला खूप असं डोकं लावून शॉपिंग केलेली. जसं की मला सिद्धांतने बड्डेच्या अगोदरच शॉपिंगसाठी पैसे दिलेले, तर मी त्याचं जे ड्रेस, एक वन पीस असं म्हणजे गणपतीच्या तयारीनुसार मी शॉपिंग केलेली. आता हे मला नाईट ड्रेस हवा होता, तर मला दादाने गिफ्टसाठी पैसे दिलेले, तर मी त्याच्यात नाईट ड्रेस घेतलेला. सो असं मला जे पाहिजे ते मी बड्डेला सगळं प्लॅन करून घेतलेलं. सो वस्तू त्या वस्तू पण झाल्या आणि बड्डेचे गिफ्ट्स पण झाले आणि मला जे जे प्रोडक्ट पाहिजे ते तेच मी मागवले. सो आणि आपण घरच्यांना तर बोलू शकतो की हे पाहिजे ते पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल माझा नवरा झाला, समीरने मला परफ्यूम बॉटल दिली आहे, सो ती पण छान आहे, कारण की मला परफ्यूम हवंच होतं, तर समीरने म्हणजे माझ्या दिराने परफ्यूम बॉटल दिले आणि सिद्धांतने ड्रेस, वन पीस म्हणजे शॉपिंगला त्याने पहिले पैसे दिलेले आणि माझे मम्मी पप्पा भाऊ वगैरे असं सगळ्यांनी म्हणजे जेवढे जेवढे पैसे दिले त्याच्यातून मी मला हवे हवे ते प्रोडक्टची शॉपिंग करून घेतलेली आहे. सो बड्डेला आपण असं करू शकतो की आपल्याला जे जे हवं आहे ते सगळं शॉपिंग करू शकतो.
नाही तर फालतूचे पैसे जातात ना. आज कसं काय माझ्या नवऱ्याला?
ही बघा, ही आहे श्रुतिका महागावकर, NavyaArambh या यूट्यूब चॅनलची ओनर. आणि ही आता चाललेली आहे ओनर.
ओनर ओनर की कामगार? कामगार आहे
आणि ओनर कोण आहे?
फक्त नावाला ओनर तू फक्त इन्स्ट्रक्शन देत राहतो असं कर तसं कर.
ओनर कोण आहे? हा, मग ते आपल्या दोघांचं चॅनल आहे. ओके, संत
अकरा बारा वाजेपर्यंत निघणार नाही हा माणूस.
कोण निघणार?
तू बाराच्या पहिला निघणार नाही.
निघणार मी बाराच्या पहिले. आणि ही तयारी करत आहे, निघालेली आहेच.
आज रेन पाऊस येण्याची शक्यता.
हां, पाऊस खूप आहे. पाऊस येतोय का बाहेर?
हम्म. खाली गेलेला परत आला रेनकोट घालून. मग तुझे पप्पा खाली गेलेले परत आले.
हम्म.
हम्म. पाऊस येतोय पाऊस.
कुठं पाऊस तर पडत नाही.
मला हे किती दिवसानंतर माहिती पडलं की हे असं लावण्यासाठी ते बटन म्हणजे लोळायला नको.
कोणते काय
हे बटणं किती दिवसानंतर माहिती पडलं हे बटणं का दिले. तरी मी विचार करायचे का दिली आहेत ही बटणं.
ते कमी जास्त करण्यासाठी आहे ग.
मी तर असंच लोळत लोळत घालायचं.
हां.
भक्ती निघालेली आहे ट्युशनला. भक्ती मजा येते एवढ्या सकाळी सकाळी ट्युशनला जायला,
हो, खूप मजा.
खूप मजा.
पावसात भिजत भिजत.
आता पावसातून भिज, हा खूप लांब जायचं ना तुला भिजायला, ह्या बिल्डिंगमध्ये त्या बिल्डिंगमध्ये जाते आणि बोलते आता पावसात ना भिजत भिजत जायला मजा येते.
पण आता मी चालत जाईल ना खाली खाली.
चालत हळूहळू चालत भिजण्यासाठी हळूहळू चालत जाणार आहे.
पेपर लक्षात आहे ना? हे मांजर,
ए काय बोलताय पप्पा,
हा.
पेपर लिहिशील ना बरोबर?
आहे.
आज पेपर आहे?
हो, यू एस.